बायको, माझी मैत्रीण येणार आहे दोन दिवस, तुम्ही बाहेर झोपा. नवरा, बरं, पण वचन दे, माझी मैत्रीण आली की तू पण दोन दिवस बाहेर झोप. स्वतःला इतकं मजबूत बनवा की एखाद्याने दगड जरी फेकून मारला तर त्या दगडाचा भुगाच झाला पाहिजे. सासू, प्लेट घासल्यावर त्यात चेहरा दिसायला हवा इतकी प्लेट स्वच्छ करत जा. सून, उद्यापासून आरशावरच जेवत जा. डॉक्टर, तुझे तीन दात कसे तुटले? रुग्ण, बायकोने दगडासारखी भाकरी तयार केली होती. डॉक्टर, मग खायला नकार द्यायचा होता. रुग्ण, तेच तर केले होते. काही लोक आपला मूड ऑफ झाला की डीपी काढून टाकतात. असा कसा यांचा मूड जो स्वतःचा थोबडाही बघत नाही. शाळेत इंग्लिशचे लेक्चर चालू असते. मास्तर, गण्या इट केव्हा वापरतात? गण्या, घर बांधताना. जेव्हा मुलगी पळून जायची धमकी देते तेव्हा आई आणि बाबांनी काय करावं? तिचं टकलं करावं. पाच ते सहा महिने पळूनच काय, घरातून सुद्धा बाहेर पडणार नाही टकली. बायको, मी इंग्लिश शिकून आली, आता मला विचारा काही पण. नवरा, शर्ट म्हणजे काय? बायको, वाघ. बायको, माझी मैत्रीण येणार आहे दोन दिवस, तुम्ही बाहेर झोपा. नवरा, बरं, पण वचन दे, माझी मैत्रीण आली की तू पण दोन दिवस बाहेर झोप. डॉक्टर, आता तुमच्या बायकोची तब्येत कशी आहे? नवरा, बरं वाटते तिला आता, आज सकाळपासून थोडं थोडं भांडायला लागलीये. बायको, अहो मला एक सांगा, लग्न म्हणजे काय? नवरा, अगं लग्न म्हणजे घोड्यावर बसून केलेला गाढवपणा. पिऊन आलेल्या नवऱ्याला सांभाळताना बायकोचे सगळे संशय दूर झाले. जेव्हा नवऱ्याने नशेत म्हटलं, दूर हो माझ्यापासून, माझं लग्न झालेलं आहे. दुःख याचं नाही की बायको काम करून घेते, वाईट याचं वाटतं काम झाल्यावर म्हणते हा माणूस काही कामाचा नाही. अकबरने बिरबलला तीन प्रश्न विचारले आणि म्हणाला, तीनही प्रश्नांचे उत्तर एकच आलं पाहिजे. दूध का उतू जातं, पाणी वाहून का जातं, भाजी का करपते? बिरबलने उत्तर दिलं, व्हॉट्सअप चालू असतं म्हणून. बायका तीन लोकांच्या गोष्टी मनापासून ऐकतात व मान्य करतात. एक म्हणजे टेलर, दुसरा फोटोग्राफर, तिसरा पार्लरवाली. बाकी कुणाच्या बापाचं ऐकत नाही. पिऊन आलेल्या नवऱ्याला सांभाळताना बायकोचे सगळे संशय दूर झाले. जेव्हा नवऱ्याने नशेत म्हटलं, दूर हो माझ्यापासून, माझं लग्न झालेलं आहे. हॉटेलमध्ये जेवण झाल्यानंतर बायको, अहो वेटरला काहीतरी टिप द्या. नवरा, लग्न करू नको रे बाबा. झोमॅटो आणि स्विगी या कंपनीच्या यशामागे कुणा एका स्त्रीचा हात नाही, हजारो अशी स्त्रियांचा पाठिंबा आहे. जन्मानंतर डोळे उघडण्यास साधारण किती वेळ लागतो? गाय लगेचच, शेळी दोन तासानंतर, मांजर सहा दिवसानंतर, कुत्रा दहा दिवसानंतर, माणूस लग्नानंतर. पिऊन आलेल्या नवऱ्याला सांभाळताना बायकोचे सगळे संशय दूर झाले. जेव्हा नवऱ्याने नशेत म्हटलं, दूर हो माझ्यापासून, माझं लग्न झालेलं आहे. सुखी व्हायचा मंत्र, पत्नी ही आपली अर्धांगिनी आहे आणि तिला अर्धीच माहिती द्या, सुखी व्हाल. सासू, प्लेट घासल्यावर त्यात चेहरा दिसायला हवा इतकी प्लेट स्वच्छ करत जा. सून, उद्यापासून आरशावरच जेवत जा.
बायको, मी इंग्लिश शिकून आली. आता मला विचारा काही पण. नवरा, शर्ट म्हणजे काय? बायको, वाघ.
सुखी व्हायचा मंत्र: पत्नी ही आपली अर्धांगिनी आहे आणि तिला अर्धीच माहिती द्या, सुखी व्हाल.